हिंदकेसरी मैदान कोरेगावचं आज हे सुरू आहे आणि या मैदानात बाल समालोचनकार आपल्याला भेटलेले आहे. आता कसं वाटतं अजून?
आज लई मजा आली मैदानात कोरेगावच्या.
हा हा हा
भाई बाबलू चाचा जिथं राहिलो होतो का मी, त्या काही चाच्याने मला हाक दिली.
हा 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 हा
पहिले शब्दावर चाच्याच्या उठलो, उठलो तसं बाहेर गेलो.
हा हा. चाचांची तर हा पण आहे ना राहायला.
हो, हा माझा जोडीदार सम्या, अजून एक जोडीदार आहे आवल्या.
बरं. हा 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 हा.
हा, मैदानाला आम्ही येतो.
नेहमी मैदानाला येतो.
हो, पण या गाणी आमचा पायरा पडला, म्हणजे दोघ जण गेलो.
बरं, आज पहिला कोणाला चाचांचा?
चाचा गाडी हाणणार आहे.
आज गाडी आणणार, आज कोणाची गाडी नाही.
होय.
हा.
चाचा आज गाडी हाणणार आहे गोटच्या सर्जाची आणि चिक्क्याची गाडी हाणणार आहे, बकासूरची गाडी
आज आम्ही 11 तारखेला.
बरं, सगळ्यात पहिले तुला भारी गाडी कुठली आवडते?
हाणणार. आम्हाला सगळ्या गाडी बकासूर.
तरी तरी पण बकासूर बकासूरबद्दल जरा थोडंसं सांग की, समालोचन करताना कसं वाटतं?
बकासूर हा देव आहे, परंपरेत देवच राहणार आहे.
हा
जेव्हापासून बकासूर या बैलगाडी क्षेत्रात आला तेव्हापासून, म्हणजे जुने बैल कसे होते, लक्षा, मला छोटा लक्षा, न्हावीचा वजीर, न्हावीचा वजीर काय, न्हावीचा वजीर तसा.
हा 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 हा.
18 सेकंदात होतं, 16 सेकंदात गाडी आली होती पेडगावला.
बर बर.
गाडी थांबाय 3 किलोमीटर गेली.
पेडगावचं मैदान लय मोठं आहे. हा.
हा, गाडी थांबाय 3 किलोमीटर गेली पेडगाव.
बर. बकासूरनं नादच केलेला आहे. बकासूर या क्षेत्रातला देवच आहे.
बकासूरने नाद केलाय. या बैलगाडी क्षेत्रात कसं आहे माहिती का, नाद पाहिजे.
हा हा
मूल पहिला धारा गाडीत होता, मूलचा मूल शेट झाला.
हा. मोहिल. हा हा हा. तर आणखी दुसरा बैल कुठला आवडतो?
दुसरा बैल गोरचा सर्जा. सगळे म्हणजे आपले समाज बैल आहे, सगळेच आपले बैल आहेत.
घोटचा सर्जा का? बरं, आता कुठल्या कुठल्या बैलगाडी मालकांना भेटला तू चालेल?
आता बैलगाडी मालकांना भेटलो सगळे, गोरच्या सर्जाच्या मालकाला भेटलो, मुलशीची गाडी घेतली, राहुलबाईची गाडी घेतली, शेटची गाडी घेतली, डॉरली झारण्याच्या मालकाची.
हा हा हा.
परत तिकडं गेलतो, अण्णाची गाडी घेतली कोरेगावकरांच्या पाचवड, त्यांचा जलवा होता.
बर. तर हे सगळं करत असेल, थोडासा शिकला का नाही तर तुला काय बरं होईल जीवन येणे.
मी जरा थोडा शिकलो की बादशाह आहे मी.
अरे बादशाह होणारच की तुला, काय पण शिकलं पाहिजे ना तू. तर तुमचा बैल कुठला आहे? साई आहे का? कधीपासून या बैलगाडी क्षेत्रात आहे?
तो तुमचा तो साई ना असा, हा तो साई हिंद केसरी.
माहिती आहे तुला हिंद केसरी?
बाई आता हिंद केसरी साईचे पण मालक आहे तिथं.
बरं, आता हा साईचे पण मालक आहेत. साईबद्दल सांग की जरा थोडं.
साई सगळं बैल आपलेच आहे तो, कधी कुठल्या बैलांना नाव वाटवायचे नाही, कारण सगळे बैल आवडतात.
हा. सगळे नंदी आहेत, सगळे देव आहेत सगळे आपले.
आता फेमस एकच बैल, तुझा फेमस बैल कुठला? आणि अजून
मथुर का?
मसूर, पिस्टन, कॉकटेल, माहिती.
बरं, एका बैलाबद्दल थोडस त्याला तू हे म्हणलंय का तू?
हा, मी तुम्हाला एक सांगतो, जे पहिले पहिलं पाहत होते का ना, ती ह्या काळात बैल पाहिजे होते.
हा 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 हा.
पहिल्यांदा धुळा केला असता धुळ, ती 200 फूट अंतर होत होती.
होय होय.
पण या बैलगाडी क्षेत्रात कुठल्याच बैलांना अशी आठवण करून दिल्या नाही, म्हणजे 200 फुटाचं अंतर टाकून दिलं नाही या बैलगाडी क्षेत्रात. आता
चालतंय, आता तुला एकच सांगणं आहे की थोडस शिकतो म्हणजे बादशाह नक्की होशील तू.
बादशाह होणार.
बबलू चाचा. ठीक आहे. तर तुमच्या.